mss news मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आपल्या MSS न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा व बेल आयकॉन प्रेस करून सदस्य व्हा.
श्रीरामपूर शहरातील अतिक्रमण मुक्त करण्याची मोहीम सुरू असल्याने अनेक व्यापाऱ्याचे धाबे, दुकाने उद्ध्वस्त झाली आहे. मेन रोड असो की संगमनेर रोड, स्वत संयम होऊन अतिक्रमण काढताना दिसत असताना शहरातील मेन रोड आणि छत्रपती महाराज रस्त्यावरील अतिक्रमण 50 फूट ऐवजी 40 फूट करिता राष्ट्रीय श्रीराम संघाचे सागर बेग, भाजपाचे जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर आणि आम आदमीचे तिलक डोंगलवार यांच्या नेतृत्वाखाली शहरातील शेकडो व्यापाऱ्यांनी श्रीरामपूर नगरपरिषदेवर मोर्चा काढत व्यापाऱ्यांचे मागण्याचा निवेदन मच्छिंद्र घोलप यांना दिले. व्यापाऱ्यांच्या मागण्यात दखल न घेत असल्यास तीव्र स्वरूपात आंदोलनचा
रोड असन, मेन रोड असन किंवा जे मोठी बाजारपेठचे जे रस्ते या ठिकाणी 40 फुटाचं अतिक्रमण काढलं पाहिजे अशी विनंती करायला आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
जर मागणी मान्य नाही केली तर सागरभाऊ बेग व जय श्रीराम संघ यांच्यामार्फत पूर्ण तालुकाभर आम्ही आंदोलन करणार आहोत आणि प्रशासनाला जाग आली नाही तर आम्ही मुख्यमंत्री साहेबांना जाऊन भेटणार आहोत.
50 फूट काढल्यानंतर सुद्धा थांबल, पण मेन रोडचा जो रस्ता छोटा आहे आणि दुकानच छोटे, तिथे जर 50 फूट जर अतिक्रमण काढलं तर 100-100, 200-200 दुकानं आणि व्यापारी उद्ध्वस्त होईल. आणि हे 200 व्यापारी जर उद्ध्वस्त झाले तर कुठलाही कार्यक्रम आपल्याला जर घ्यायचा असेल तर त्या आपल्या पूर्ण सामान्य जनतेला सुद्धा त्याचा ताण होणार आहे का खरेदी करणार कुठून? आणि एक खट्टी 200 जर दुकानं उठले तर त्यांचं पुनर्वसन होणार कसं? जर आपण 40% 40 फूट जर ते काढलं तर व्यापारी काहीतरी त्यांचं छोटं दुकान राहील, तिथून ते व्यवसाय करतील. आणि जर प्रशासनाने आमचं ऐकलं नाही तर बेमुद्दत आम्ही जोपर्यंत प्रशासन ऐकत नाही पूर्ण व्यापारपेठ बंद ठेवू आणि सर्व श्रीरामपूर तालुका नितीन भाऊ असतील, तिलक भाऊ असतील व सर्व व्यापारी संघटनेच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही रस्त्यावर उतरू.